देवी अहिल्याबाई होळकर. सुमारे 250 वर्षापूर्वीची गोष्ट आहे. त्यावेळी माळवा प्रांतात होळकरांचे राज्य होते. माळव्यातील काही भिल्ल लोक चोऱ्या करत, डाके घालत, वाटसरूंना लुटत. त्यांच्या भयाने जनता त्रस्त झालेली होती. त्यावेळी होळकरांचा राज्यकारभार एक विधवा स्त्री पाहत होती. तिने त्या भिल्लांना प्रेमाने समजावून सांगितले. पण हा तिचा दुबळेपणा आहे असे समजून त्यांनी उपद्रव देण्याचे प्रमाण वाढवले. मग तिने सैन्य पाठवले आणि त्या भिल्लांच्या प्रमुखांना अटक करून जबर शिक्षा केली. असे समजून त्यांनी उपद्रव देण्याचे प्रमाण वाढवले. मग तिने सैन्य पाठवले आणि त्या भिल्लांच्या प्रमुखांना अटक करून जबर शिक्षा केली. पण त्याच वेळी त्या स्त्रीने इतर भिल्लांना शेती व कामधंदे करायला लावले. सर्व ती मदत दिली. भिल्लांचे जीवन सरळ आणि सुखकारक झाले. जनतेला होणारा त्यांचा उपद्रव कायमचा नाहीसा झाला. ते भिल्ल आता त्या स्त्रीला आई मानू लागले. ही त्यांची आई म्हणजेच देवी अहिल्याबाई होळकर. प्रेम आणि बळ या दोन्ही साधनांचा योग्य वापर करून अहिल्याबाईंनी होळकरांचे राज्य सुरक्षित केले. लोक सुखी झाले. भिल्लांप्रमाणेच तेही अहिल्यादेवींना आई मानू लागले. त्या लोकमाता झाल्या. अहिल्यादेवी चौंडी गावच्या मानकोजी शिंदे यांची कन्या आणि मराठ्यांचे राज्य उत्तरेकडे स्थापन करणाऱ्या शूरवीर मल्हारराव होळकरांची सून. शिंदे घराणे धार्मिक प्रवृत्तीचे होते. त्यामुळे धर्माचे बाळकडू तिला घरातूनच मिळाले. अहिल्यादेवींनी ईश्वराची भक्ती आणि धर्मकृत्याचे आचरण आमरण केले. अहिल्यादेवींनी भारतभर अनेक देवळे बांधली, तसेच मशिदीही उभारल्या. साधू संतांबरोबरच मौलवींनाही दान दिले. त्यांची ही धार्मिक उदारता पाहून हैदराबादच्या निजामांच्या राज्यातील अनेक मुसलमान अहिल्यादेवींच्या आश्रयाला येऊन राहिले. अहिल्यादेवींनी संपूर्ण भारतात देवळाबरोबरच धर्मशाळा बांधल्या, विहिरी खोदल्या, घनदाट जंगलातून जाणारे अनेक रस्ते तयार केले, तलाव बांधले आणि भुकेल्यांना सतत अन्नदान होत राहील अशी कायमस्वरूपाची व्यवस्था केली. या सोयी सर्व धर्मांसाठी आणि जातीपातींसाठी खुल्या होत्या. मानवता हाच खरा धर्म आहे, असे त्या मानत असत. अहिल्यादेवी धार्मिक असल्या तरी रूढी आणि परंपरांचा त्यांनी आंधळेपणाने स्वीकार केला नाही. पती वारल्यानंतर त्या सती गेल्या नाहीत. कारण म्हातारे सासरे आणि निराधार राज्य यांचे रक्षण करणे रूढीपेक्षा अधिक मोलाचे आहे हे त्यांना पटले होते. जनतेची आर्थिक परिस्थिती सुधारावी म्हणून त्यांनी उद्योगधंद्यांच्या विकासाला प्राधान्य दिले.
वस्त्रोद्योग खूप भरभराटीला आणला. विणकर, कारागीर, मजूर, कलावंत, साहित्यिक आणि गुणीजन यांना त्यांच्या विकासासाठी पैसा, घर व इतर सुखसोयी त्यांनी उपलब्ध करून दिल्या. राजनीतीचे आणि युद्धांचे यशस्वी डावपेच अहिल्यादेवी आपल्या सासऱ्यांकडून राजे मल्हारराव होळकरांकडून शिकल्या. मल्हारराव आधी शेळ्या मेंढ्यांचे पालन करत. पण बुद्धिमत्ता, साहस आणि शौर्य गाजवून ते राजे झाले. अहिल्यादेवी स्वतः रणांगणात लढत. त्यांनी स्त्रियांची देखील सेना उभारली होती. त्याचबरोबर चातुर्य आणि निष्कपट मैत्री यांचाही त्या वापर करत. एकदा राघोबादादा पेशवे होळकरांवर स्वारी करायला आले. अहिल्यादेवींनी युद्धाची जय्यत तयारी केली. राघोबादादांना पत्र लिहिले की मी स्त्री या लढाईत हरले तर माझे हसे होणार नाही, पण तुम्ही हरलात तर तुम्हाला तुमचे काळे तोंड लपवायला जागा उरणार नाही. या पत्राचा राघोबादादांवर इष्ट परिणाम झाला. त्यांनी मैत्रीचा हात पुढे केला. होळकरांविरुद्ध पुन्हा पुन्हा उठाव करणाऱ्या राजपुतांशी अहिल्यादेवींनी युद्ध केले आणि ते जिंकून त्यांना आपले मित्र केले. पेशवाईतील चतुर कारभारी नाना फडणवीस यांनी अहिल्यादेवींच्या या विजयाबद्दल पुण्यात त्यांचा सन्मान केला. तोफांची सलामी दिली आणि म्हटले, आजवर आम्ही समजत होतो की अहिल्याबाई केवळ पूजापाठ व धर्मकर्मच करत बसतात, पण आज त्यांचे युद्धातील शौर्य आम्ही पाहिले. मराठेशाहीला त्यांचा अभिमान आहे. अहिल्यादेवी राणी असल्या तरी त्यांची राहणी साधी असे. प्रजेच्या सुखदुःखात त्या सदैव सहभागी होत. प्रजेला त्रास देणाऱ्या कोणत्याही अधिकाऱ्याची त्यांनी कधी गया केली नाही. होळकरांच्या राज्याचे आधारस्तंभ म्हणजे तुकोजी होळकर. त्यांचा मल्हारी नावाचा मुलगा प्रजेला छळत असे. अहिल्यादेवींनी त्याला पकडून आणले आणि कैदेत टाकले. अहिल्यादेवींनी ग्रामपंचायती सुरू केल्या. पंचायतींना द्रव्य आणि अधिकार दिले. ग्रामीण जीवन सुखी करणाऱ्या पंचायती राज्यसंस्थेला त्या काळी खूप नावलौकिक मिळाला. शेती व शेतकरी यांच्या विकासाकडे अहिल्यादेवींनी लक्ष दिले. शेतकऱ्यांना सर्व प्रकारची मदत व सोयी सवलती दिल्या. माणसांप्रमाणे पशु आणि पक्षी यांच्यावरही त्या दया व प्रेम करत. पशुपक्ष्यांसाठी मोकळे रान राखून ठेवलेले असे. त्यात त्यांना पाणी व खाद्य भरपूर मिळेल अशी सोय केलेली असे. अहिल्यादेवींची विमल कीर्ती परदेशातही पसरली होती. परदेशातील इतिहासकार, शासनकर्ते आणि कवी यांनी अहिल्यादेवींची खूप स्तुती केली. स्कॉटलंडची जोना वेली नावाची त्या काळची एक सुप्रसिद्ध कवयित्री लिहिते, ते राज्य शांतीचे 30 वर्ष नांदले, मुक्तपणे सर्वांनी यशोगान गायिले.
अहिल्यादेवींची छान अशी कथा तुम्हाला कशी वाटली ती कमेंटद्वारे नक्की कळवा आणि अशाच नवनवीन कथा आणि कवितांसाठी आपल्या बालभारती कथा विश्वाला सबस्क्राईब करा.